श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि उद्या आहे शाकंभरीपौर्णिमा. तर आपल्याकडनं तुळशीची सेवा तर झालीच पाहिजे ना, तर त्यामुळेच उद्या आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर कशासाठी? आपल्या घरातील मुलाबाळांचं कल्याण व्हावं, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी, त्याचबरोबर घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य संपावं आणि त्याचबरोबर घराची आपल्या प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. गुरुपुष्यामृत योग हा खूप महत्त्वाचा योग मानला जातो, कारण असं म्हणतात की या यो योगामध्येच माता लक्ष्मीची उत्पत्ती झालेली आहे. पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि हे जे नक्षत्र आहे गुरुवारी जर आले तर त्यालाच गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. आणि पौर्णिमेचे व्रत तसेही माता लक्ष्मीलाच समर्पित असते. पौर्णिमेच्या व्रत व्रताच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात. आपल्यासाठी कोण सेवा करत आहे, कोण काय उपाय करत आहे, तर हे सर्व माता लक्ष्मी बघत असतात. आणि पौर्णिमेचे हे जे व्रत आहे या दिवशी आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होत असते. तर मग त्यामुळेच आपल्याला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठीच तुळशीला उद्या एक वस्तू अर्पण करायची आहे. कारण माता लक्ष्मी त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, भगवान विष्णूंची आराधना केली जाते. एक वेळेस आपण माता लक्ष्मीची सेवा कमी केली तरीही चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा करायला आपल्याला कमी ठेवायचे नसते. तर त्यामुळेच आपल्याला हा जो योग आहे तर तो आपल्या हातातून जाऊन देता कामा नये. आणि गुरुवार, त्यातल्या त्यात पौर्णिमा आणि त्यातल्या त्यात गुरुपुष्यामृत योग, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही की उद्याचा दिवस हा किती शुभ आहे. त्याचबरोबर अमृतसिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग असे वेगवेगळे योग उद्या तयार होत आहेत. तर या योगांचा फायदा आपल्याला घ्यायचा असेल तर उद्या आपल्याला तुळशीची सेवा तर आवर्जूनच करायची आहे. तर काय उपाय करायचा आहे तर ते प्रथम आपण बघूया. तर तुम्हाला याच उपायासाठी थोडीशी हळद लागणार आहे, त्याचबरोबर थोडंसं गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. हे जे दूध आहे तर ते गाईचंच असावं, म्हशीचं दूध आपल्याला इथे चालणार नाही. आणि त्याचबरोबर थोडंसं पाणी, एक तुपाचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. आता एक मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. पाणी पाण्यामध्ये थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे. आता हे जे मिश्रण आहे तर ते तयार झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो प्रथम दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. तुळशीला आपल्याला गंध फुलं अक्षदा व्हायच्या आहेत. तुळशीला नमस्कार करायचा आहे आणि हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे तर ते तुळशीला आपल्याला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे. जोपर्यंत आपण हे मिश्रण अर्पण करत आहोत तोपर्यंत अगदी थोडंसं अर्पण केलं तरीही चालेल.
आणि त्यानंतर तुळशीची आपल्याला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर तुम्ही फक्त तुळशीच्या अवतीभोवती न फिरता स्वतःच्याच भोवती तुम्ही सात प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या मारू शकता. त्यानंतर नमस्कार करून माझ्या घरातील सर्व जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होते, घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा होते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो तो आपल्याला करायचा आहे आणि माता लक्ष्मीला त्याचबरोबर माता तुळशीला सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे उद्या गुरुपुष्यामृत योगावरती करून बघा. या उपायाचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकटे जे काही आहे तर ते, ते दूर होण्यासाठी मदत होईल. आपल्या मुलाबाळांचं कल्याण होईल. तर हा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.